नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
तर प्रसंगी भरमू अण्णा विधानसभेचे उमेदवार असतील, शिवाजीराव पाटील यांचं स्पष्टीकरण. माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील यांच्यामुळेच मागील निवडणुकीत मी विजयाजवळ पोहोचलो. अण्णांच्या सारख्या अनुभवी माणसाचं पाठबळ मला मिळालं, हे मी कदापि विसरू शकत नाही. आज मी जे काय राजकारण व समाजकारण करतोय ते भरमू अण्णांमुळेच. त्यांचा राजकीय प्रवास फार मोठा आहे. राज्यपाल नियुक्त विधान परिषदेत भाजपमार्फत 6 आमदारांची तसेच महामंडळाच्या देखील नियुक्त्या केल्या जाणार आहेत. त्यात अनुभवी भरमूअण्णा पाटील यांची वर्णी लागावी यासाठी अहोरात्र प्रयत्न करणार असून चंदगड तालुक्यातील गावागावातून कार्यकर्त्यांना मुंबईत नेऊन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व भाजपच्या प्रमुख नेत्यांच्या गाठीभेटी घालून देण्यासाठी प्रयत्न करणार आहे. या सगळ्यात अपयश आलं तर मात्र येत्या चंदगड विधानसभेसाठी प्रमुख उमेदवार भरमू अण्णाच असतील आणि त्यांचा कार्यकर्ता म्हणून प्रामाणिकपणे प्रयत्न करून त्यांना विधानसभेत पाठवल्याशिवाय राहणार नाही, असं मत भाजपचे चंदगड विधानसभा निवडणूक प्रमुख शिवाजीराव पाटील यांनी केलंय. चंदगड तालुक्यातील बसर्गे येथे आयोजित भाजपच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या बैठकीत ते प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी चंदगड तालुका भाजपाचे अध्यक्ष शांताराम पाटील होते. स्वागत व प्रास्ताविक उदयकुमार देशपांडे यांनी करून या बैठकीचा हेतू स्पष्ट केला. यानंतर भरमू अण्णांच्यावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी आपली मनोगत व्यक्त करत असताना भरमू अण्णांना विधान परिषदेत पाठवा, नाहीतर चंदगडमध्ये मोठं जनआंदोलन भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते उभा करतील असा इशारा दिलाय. चंदगड तालुका भाजपाचे अध्यक्ष शांताराम पाटील यांनी भरमू अण्णांना राज्यपाल नियुक्त विधान परिषदेचे सदस्यत्व बहाल करावं आणि तेही भाजपच्या कोट्यातूनच देण्यात यावं असा ठराव मांडला. हा ठराव सर्व उपस्थित कार्यकर्त्यांनी हात उंचावून मंजूर केला. यावेळी नाना डसके, अशोक कदम, मायाप्पा पाटील, सदानंद गावडे, RG Patil, BK Patil, Babu Kolsundkar, Yashwant Sonar, Suresh Satavnekar, Anil Shivangekar, Ganpat Kangutkar, Ishwar Kamble, माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन बल्लाळ, श्रीनिवास पाटील, महादेव बाणेकर, लक्ष्मण कडोलकर यांनी आपलं मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमास मोहन परब, माजी जिल्हा परिषद सदस्या ज्योतिताई पाटील, शहाबुद्दीन नायकवाडी, बबन देसाई, रवी बांदिवडेकर, गोकुळचे माजी संचालक दीपकदादा पाटील, आप्पा वांद्रे, प्रताप सूर्यवंशी, निसार शेख, विठाबाई मुरकुटे, मारुती पट्टेकर, लक्ष्मण कडोलकर, भावकू गुरव आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन बसवंत चिगरे यांनी केलं. आभार प्रताप सूर्यवंशी यांनी मानले.